नमस्कार, मी सौरभ शिंदे, Ambegaon Vartaमध्ये सर्व मतदारांचे मी स्वागत करतो. नगरपंचायतची रणधुमाळी त्या ठिकाणी चालू झाली आहे. आपण मंचर या भागामध्ये आल्यानंतर पिंपळगाव भागातील रहिवासी मतदार त्यांचं आपण त्या ठिकाणी मत जाणून घेणार आहोत की त्यांनी येणाऱ्या नगरसेवक कसा निवडला पाहिजे. आपल्यासमोर येथे स्थानिक दुकानदार आहेत. नमस्कार काका,
नमस्कार नमस्कार.
निवडणूक त्या ठिकाणी नगरपंचायतची होती, नगरसेवक कसा असला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
नगरसेवक चांगला पाहिजे, लोकांची कामं केली पाहिजे त्यांनी. जनतेतून निवडून येणारा नगरसेवक आता जनतेची कामं केली पाहिजे त्यांनी.
बरं, ग्रामपंचायत चांगली वाटत होती की नगरपंचायत आता?
ग्रामपंचायत काय, नगरपंचायत काय, आमदारच काम करीत नाही तर त्याला काय उपयोग नाही ना.
बरं बरं, स्थानिक आमदार खासदार येत नाही का, संपर्कात नाही का तुमच्या?
नाही करतात, त्यांची कामं चांगली आहेत, कामं चांगली आहेत. पण काय होतं आजकाल, काय आता आहे लय दिवसातून इलेक्शन आले हे.
बरं, नगरपंचायतनी कामं केली आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
आहे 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 आहे
प्रशासकीय काळामध्ये विकास कामं दिसतात तुम्हाला?
आहे काम आहे.
बरं, पण आता सध्या गटार, रस्ते बिस्ते सगळे नगरपंचायतच्या भागातले पूर्ण झालेत का?
नाही झाले, चालू आहेत कामं चालू आहेत.
कामं झाली. नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नगरसेवक हा जनतेची काळजी घेणारा असावा. ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या सुविधा ची पूर्तता करणारा असावा. गटार व्यवस्था किंवा साफसफाई, स्वच्छता ह्या ज्या काही गोष्टी आहेत आरोग्यासाठी प्राधान्याने त्या गोष्टी करणारा असावा. जनतेची कामं करणारा असावा. एखादा सामान्य माणूस जर त्या ठिकाणी गेला तर त्याला ते त्याच्यासाठी लागणारी एखादी वस्तू सहजासहजी मिळाली पाहिजे अशी व्यवस्था करणारा असावा.
मागील पाच वर्षाच्या नगरपंचायतच्या काळामध्ये तुम्ही समाधानी आहात का ज्या कामावर?
तशी वैयक्तिक मला कधी काही अडचण नाही आली, त्यामुळे समाधानीच आहे.
पण तरी प्रशासकीय काळ होता त्या ठिकाणी, मग एवढी एवढी कामं झाली, म्हणतात की एकशे पंचवीस कोटीची कामं झाली, यावर तुम्ही समाधानी आहात का, की दिसतंय का तुम्हाला त्या ठिकाणी?
आता काही ठिकाणी कामं झालेली दिसतात, पण काही ठिकाणी कुठलीच गोष्ट जाणवत नाही.
बरं, ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत वाटते?
नगरपंचायत पण चांगली राहील, कारण त्यात कर वाढेल परंतु सुधारणाही वाढतील. म्हणजे सामान्य माणसावर कराचा बोजा शंभर टक्के वाढणार आहे, पण त्यानुसार पैसे आले तर सुधारणा सुद्धा होईल, फंड जास्त येतील गव्हर्नमेंटकडून.
बरं, मंचर नगरपंचायत मध्ये कोणाची हवा वाटते, काय सध्या वातावरण कोणाकडे आहे असं वाटतंय?
आणखीन काय असं परफेक्शन नाही त्यामध्ये, म्हणजे परफेक्ट नाही जाणवत. स प्रत्येकजण जे जे त्याच्या पद्धतीने प्रयत्न करण्यास सुरुवात केलेली आहे.
तयारी लागले सगळेजण. येत्या काळामध्ये जो नगरसेवक निवडून येईल मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्याकडून कोणती अपेक्षा तुमच्या प्रभागामध्ये मंचरच्या विकासासाठी काय केलं पाहिजे असं तुमच्यासाठी दूरदृष्टी काय ना मतदार या नात्याने?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नगरसेवक हा सुशिक्षित असावा, त्याला सगळ्या गोष्टीची जाणीव असावी, म्हणजे सामान्याच्या ज्या अडचणी आहेत. दुसरी गोष्ट, मंचरमध्ये स्वच्छता आणि ट्रॅफिक ह्या दोन गोष्टी फार मद प्राधान्याने त्यांनी बघितल्या पाहिजेत. तसंच लहान मुलांना खेळण्यासाठी एखादी जागा असावी, वृद्धांना फिरण्यासाठी एखादी जागा असावी, ती फार लांब नसावी, ती मंचर शहराच्या जवळपास असावी.
आता सध्या मंचर नगरपंचायतच्या भागामध्ये कोणती अशी समस्या जास्त भेडसावतीये की त्या गोष्टीला लोकांना इतका जास्त झालेले लोक? हा काका बोला.
वाघ वाघ हा
बिबट्या काय वाटतंय तो नगरपंचायतच्या भागामध्ये सुद्धा बिबट्याचं प्रमाण जास्त आहे,
आहे आहे आमच्या इकडे नगरपालिकेमध्ये जे बेके मळा म्हणून रातचं जायला बी आवडते
मग याच्यावर उपाययोजना नगरपंचायतनी कराव्या अशा तुमच्याकडून अपेक्षा आहे.
आहे ना. अशा लक्ष द्या पाहिजे ना गावांनी, नगरपालिकेने.
सध्या तुमच्या भागामध्ये काय बिबट्यांचे हल्ले प्रमाण मोठे वाढलेत का?
लय मोठे रातचे बी वाढ बी वाटते जायला.
मग तुम्ही येणाऱ्या नगरसेवकाला काय सांगणार आहे, काय केलं पाहिजे?
काय त्यांना काय सांगता, नगरपालिकेने विरोध करायला पाहिजे. नगरसेवक काय करणार आहे अजून? ते होतील, होणार, पडतील, तो विषय पुढला आहे. पण आता तातडीने काहीतरी करायला पाहिजे ना.
हा सगळ्यात कळीचा मुद्दा दिसतोय, कारण की बिबट्याचं प्रमाण एवढं वाढलंय, त्याच्यावर नागरिकांचं असं मत आहे की बिबट्याचं काहीतरी करा जेणेकरून शेतकरी किंवा हा याच्यावर हल्ले कमी प्रमाणात होतील त्या गोष्टीचे. अजून काय वाटतंय नगरसेवक कसा असला पाहिजे?
नाही, आत्ताच यांनी सांगितलं त्या पद्धतीनं बिबट्याचं नियंत्रण करणं गरजेचंच आहे. त्या पद्धत त्याचबरोबर नगरसेवक हा जनतेचं ज्या अडीअडचणी आहे, त्यांना धावून जाणारा असावा, सुशिक्षित असावा आणि त्यांना समाजाच्या प्रश्नांची जाण असावी, असं मला वाटतंय.
आता सगळेजण जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचं एक विजन आहे की मी स्मार्ट नगरपंचायतच्या विकासासाठी मदत करणार, पण तुमच्या मते मतदार या नात्याने स्मार्ट नगरपंचायत कशी असेल, कशी असावी?
बोला.
स्मार्ट नगरपंचायत स्मार्ट नगरपंचायत करणार म्हणजे ते नेमके काय करणार याची आपल्याला आयडिया नाही.
पण एक म्हणतात की रस्ते, आरोग्य किंवा शिक्षण या गोष्टीवर जास्त भर देणार, तर तुमचं मत काय आहे की स्मार्ट नगरपंचायत कशी असली पाहिजे?
नाही, निश्चितच शिक्षणावर जोर दिलाच पाहिजे, कारण सुशिक्षित अ, जनता असेल तरच प्रगती होते शाश्वत, कारण अ, शिक्षणाशिवाय दुसरं शक्य नाही आहे. त्याचबरोबर आरोग्याला पण तितकंच महत्त्व आहे, कारण सदृढ जर नागरिक असेल तो समाजाची, देशाची चांगली सेवा करू शकतो आणि आजकाल आरोग्यावर खूप खर्च होत आहे आपला, तर ते पण निश्चितच त्यांनी लक्ष दिलं पाहिजे त्याकडं.
आता सध्या नगरसेवक तुमच्या अवतीभोवती फिरतात कारण की मतदान आहे म्हणून, नगरसेवक निवडून आल्यानंतर तुमच्याकडे तशाच पद्धतीने लक्ष केंद्रित करतो की नाही करत?
नाही नाही आता
तुम्हाला जे ग्रामपंचायतच्या बाबतीत अनुभव आले असतील किंवा इतर ठिकाणी अनुभव आले असतील, काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
नाही नाही नगर
म्हणजे अवतीभोवती फिरणारा हवा की काम करणारा पाहिजे?
नाही नाही अवतीभोवती आता शेवटी नगरसेवक हा एक असतो, जनता ही हजारोमध्ये असते. आता प्रत्येकाच्या शे- अवतीभोवती तर फिरू शकत नाही. तर जनतेला अवतीभोवती फिरणारा म्हणजे इनडायरेक्टली कामं झाली जनतेची तर तो सबोतच आहे असं आपण म्हणू शकतो. तर जनतेची कामं झाली म्हणजेच तो आपल्या बरोबर आहे नगरसेवक हे असं आपण मानून जनतेची जास्तीत जास्त कामे व्हावी अशी इच्छा आहे सगळ्या मतदारांची.
कर साहेब,
निवड हा नगरपंचायतच्या निवडणुका लागल्या, ते काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
सध्या सगळ्या अ, परिस्थितीत पाहता अ, सगळे न नगरसेवकाचे इच्छुक आहेत आणि ह्या सम अ, मंचरमध्ये सामाजिक कार्यकर्ते जे असतील तेच नगरसेवकीसाठी इच्छुक आहेत.
अं, सध्या कोणत्या प्रभागामध्ये तुमचं मतदान आहे?
आमचं नऊ प्र प्र प्रविभागामध्ये न मतदान आहे.
व्यवसाय इथं असल्यामुळे इथले आहे का तुम्ही?
हो, व्यवसाय.
तर काय अपेक्षा आहे तुम्हाला येत्या काळामध्ये त्यांनी कोणकोणती कामं केली पाहिजे जी कामं ग्रामपंचायतच्या काळामध्ये झाली नाही?
ग्रामपंचायतीच्या काळात जे कार्य का काम झाले नाहीत ते आता नगरपंचायतच्या हिशोबाने कामं झाली पाहिजेत.
रस्ते, गटारे वगैरे हे क्लीन आहे का?
स सगळ्या स्वच्छता आहे, पण अजूनही स्वच्छता अ, मंचर ग- नगरपंचायतीसाठी आहे.
प्रशासकीय काळामध्ये एकशे पंचवीस कोटींनी प्रशासकीय काळामध्ये निधी आणला, याच्यावर समाधानी आहे का तुम्ही?
अजूनपर्यंत नाही, अजून कामं भरपूर राहिलेली आहे बाकी.
हा.
अजून या मंचरमध्ये न नगर जर सेवक व्हायचं असेल तर त्यांनी विविध जे कार्यक्रम का कार्यक्रम आहेत, म्हणजे का कार्यक्रमाची रूपरेषा पहिलेच अ, जनतेला सांगावी.
बर, त्यांनी अं, त्यांचं ध्येय, एम ह्या गोष्टी सांगा. अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
अपेक्षा भरपूर आहेत, पण नगरसेवक जर व्यवस्थित आणि का कार्यक्षम म्हणजे कार्यक्षम असेल तर त्यांनी भरपूर कामे करावेत मंचर नगरपंचायतीसाठी.
बर. काका, तुम्हाला काय वाटतंय, नगरसेवक कसा असला पाहिजे, काय कामं केली पाहिजे?
समाजासाठी त्यांनी केलेच पाहिजे राजकारण लोकांनी.
पण तिथले तुमचे स्थानिक आता इच्छुक उमेदवार तुमच्या संपर्कात येतात का?
हो, येतात.
रोज गाठी भेटी चालू झाले?
हो, येतात.
काय काय सांगतात, काय काय त्यांच्या मागणी घेऊन तुमच्याकडे येतात किंवा तुम्ही काय त्यांना मागणी सांगताय की कोण कोणता विकास झाला पाहिजे?
आता गावाचा विकास झालाच पाहिजे चांगला, बाकी काय नाही.
पण काय काय तुमच्या प्रभागामध्ये काय अडचणी, काय तुम्ही त्या ठिकाणी उपाय अं, सुचवले त्यांना?
आता अडचणी त्यांनी समक्ष येऊन बघावं, मग त्यांना कळल अडचणी काय आहेत काय.
पण इच्छुक उमेदवार तुमच्या दारी येत असेल ना?
येतात ना, येतात येतात.
सध्या कोणाची हवा आहे, काय वाटतंय?
आता सगळे राजकारणी सगळे उभे, आता सगळं आता को- हवा कोणची येते सांगता येत नाही लगेच.
वातावरण असेल ना, कोणाची तरी म्हणत असेल की बाबा अं, याचा उमेदवार हो हा उभा राहणार आहे नगराध्यक्षाला, नगरसेवकाला.
तसं काय सांगता येत नाही. आता जसे निवड शेवटी निकाल होईल.
लोकांची मतं विविध पद्धतीने आहेत, अजून तरी कोणाची हवा दिसत नाही असं त्यांचं मत आहे. तरी आपण काही लोकांची आपण अजून अं, मुलाखती घेऊ.
सर्वांची कामं ऐकणारा पाहिजे, सर्व लक्ष देणारा पाहिजे आणि सर्वांची हे करणारा पाहिजे.
विकास
सर्वांचे विकास काम केलं पाहिजे.
नगरपंचायतचा काळ होता, त्या ठिकाणी प्रशासकीय काळामध्ये विकास कामं झाली असं वाटतंय तुम्हाला?
वाटतंय, पण जास्त झाली पाहिजेत आता.
बरं, सध्या कोणाची हवा वाटते? सध्या कोणाची हवा वाटते? वातावरण कोणाचं वाटतंय?
अजून काय निश्चित नाही आहे.
बरं, पण सध्या तुम्हाला असं ना काही आ- ऐकू आलं असेल ना की याची हवा आहे, त्याची हवा आहे?
नाही, अजून काहीच नाही. इलेक्शन अजून लागलंच नाही, एकच दिवस झाले ना.
बरं, कोणकोणती कामं केली पाहिजे नगरसेवकांनी असं वाटतं?
नगरसेवकाने रस्ते साफसफाई केली पाहिजे, लाईट पाहिजे, काय आरोग्याविषयी जास्त लक्ष दिलं पाहिजे. गावामध्ये अनधिकृत टपऱ्या वगैरे आहेत ना, त्या बाजूला केल्या पाहिजे.
स्थानिक अ, जे अ, विधानसभेचे सदस्य असतील किंवा लोकसभेचे सदस्य असतील, म्हणजे आमदार खासदार संपर्कात आहे?
आहेत ना ते पण.
विकास त्यांच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहे?
चा- चालू आहे, समाधानी आहे त्यांच्याविषयी, काही तक्रार नाही.
अजून काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काय नाही, आता त्यांनी भरपूर केलेलं आहे.
भरपूर केलं.
हं.
पण येत्या येणाऱ्या नगरपंचायतमध्ये काहीतरी उमेदवार तुमच्यापाशी येत असेल ना, इच्छुक उमेदवारांची?
अजून कोणी झालं नाही ना, कारण की कालच डिक्लेअर झाले ना.
बरं बरं.
अ, उमेदवार हा सुशिक्षित असावा, त्याने सर्व मूलभूत सुविधा याच्या नागरिकांचे लक्ष म्हणजे याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हां. प्रशासकीय काळ बरा होता का नगरपंचायतमध्ये आता नगराध्यक्ष नगरसेवक तयार होणार आहे, मग प्रशासकीय काळामध्ये एकशे पंचवीस कोटीची कामं झाली, याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
त्या संदर्भात मी काहीच बोलू इच्छित नाही. म्हणजे मी मला म्हणजे कल्पना, कारण आपण आपला व्यवसाय आहे, पण अपेक्षा अशी आहे की नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर आपण जसं ऐकतो नगरपंचायतमध्ये मूलभूत सुविधा जास्त मिळतात, तशा आम्हाला मिळाव्या.
बरं. बरं, सध्या कोणाची हवा वाटते मंचर नगरपंचायतमध्ये? काय कोणाची हवा दिसते?
राजकारणमध्ये जे दिसतं ते तसं नसतं, त्यामुळे त्याविषयी मी काही भाष्य करू शकत नाही.
बर, पण नागरिकांमध्ये चर्चा चालली असेल ना की याची हवा आहे म्हणून?
नाही सांगता येत सर, तसंच ते, कारण बरेच उमेदवारांनी अजून तरी फॉर्म भरलेले नाही.
अजून तरी तटस्थ आहे. म्हण बरं
फॉर्म भरल्यानंतरच कळतं की कोणी कोणाची हवा आहे आणि कोणाची हवा नाही.
बरं, प्रभाग क्रमांक तुम्ही पण नाही अदृश्य रेषा.
अजून अदृश्यच आहे, कारण कोणी फॉर्म भरले ते सध्या सांगता येत नाही.
बरं, त्यांच्याकडून येणाऱ्या नऊ प्रभागामध्ये अशी कोणती कामं पेंडिंगला आहे की ती येत्या काळामध्ये त्या नगरसेवकांनी पूर्ण केली पाहिजे?
मॅक्झिमम माणसांना काय हवं असतं, मूलभूत सुविधा, बरोबर ना? त्या संदर्भात त्यांनी मूलभूत सुविधा, ड्रेनेज, पाण्याची व्यवस्था, स्वच्छता या संदर्भात.
तर आपल्यासमोर
अजून काय थोडे बदल पण झाले पाहिजेत.
पण नेमके बदल कोणते झाले पाहिजे?
तर रस्त्याचे काम तर झाले, पण आता हे जे बिबट्या निघतोय ना त्याच मुळात म्हणजे पहिले नीट झालं पाहिजे.
बर. हा. अं, मंचरच्या भागामध्ये बिबट्याचं प्रमाण आहे का?
हो आहे ना, लोंढे मळ्यात पण आहे.
बर.
त्याच्यामुळे आमची मुलं तिथे शिकतात आहे. त्याच्यामुळे प्रॉपर आम्ही शेगावचे, पण आम्ही भरपूर वर्ष झाली इथे.
तुम्ही कुठले प्रॉपर? हा, म्हणजे मतदान इथलंच आहे.
हा,
मग आता सध्या अस्तित्व कुठे आहे तुमचं, म्हणजे कोणत्या प्रभागात आहे?
इथं खानदेशी मळ्यामध्ये.
खानदेशी मळ्यामध्ये प्रभाग क्रमांक पाच आणि सहाच्या दरम्यान.
पाच
अजून काय तुम्हाला वाटतंय की नगरपंचायतच्या भागामध्ये कोणकोणती कामं झाली पाहिजे?
बस तेवढी झाली माझ्याकडून झाली.